श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Mrs. Pallavi vlogsमध्ये. आणि तुम्हाला आता सर्वांना माहितीच आहे की कालच्या कार्तिकी एकादशीपासून तुलसी विवाहास आता प्रारंभ झालेला आहे आणि मी पण आज तुळशीचं लग्न लावणार आहे. आता त्याच्यासोबतचं जे काही सामान असतं ते सामान मी सर्व जाऊन बाहेर जाऊन खरेदी करून आलेली आहे. मला आता इथून पुढे स्वयंपाक पण बनवायचा आहे, घरातली सगळं आधी आवरावरी करून घ्यायची आहे. ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर मग मी बाहेरचं जे काही मी तुळशीचं लग्न लावणार आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ स्किप करू नका.
आता मी इथे घरातली सर्व काही कामे आवरून घेतलेली आहे. स्वयंपाक पाणी वगैरे सर्व काही माझं झालं आहे. आणि तुळशीच्या लग्न लावण्यासाठी मी इथं बाहेर येऊन अंगण वगैरे स्वच्छ झाडलं, झाडू मारला, पाणी मारलं आणि आता इथं माझी रांगोळीची तयारी चालू आहे. रांगोळीला बराच वेळ लागतो, मी थोडं लवकरच आलेली आहे बाहेर रांगोळीसाठी. आणि काय काढावं काय काढावं म्हणत म्हणत तर मी अशा प्रकारची रांगोळी काढली आहे. तुलसी विवाह असं ह्या रांगोळीमध्ये मी टाकले आहे. यानंतर मी इकडे तुळशीकडं आले. तुळशीला थोडी सजावट करावी म्हणलं. आपल्या फुलांच्या माळा वगैरे घरामध्ये भरपूर आहेत, मग त्या माळानं मी थोडं तुळशी वृंदावनला थोडं सजावट केलेली आहे. तुळशीच्या समोर रांगोळी काढून घेतली. रांगोळी पण मी कसं डार्क आधी कलर वगैरे भरून करून मग त्याच्यामध्ये स्वस्तिक, लक्ष्मीचे पावलं काढले. फुलांची रांगोळी मला खूप आवडते, त्यामुळे फुलांची रांगोळीसुद्धा मी काढली आहे. आणि हे अशा प्रकारची रांगोळी मला काढली ना की वातावरण कसं अगदी छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. आणि रांगोळीमुळेच बघा ना तुम्ही खूप असं गजगजाने भरून वाटतं सगळं, खूप छान वाटतं रांगोळीमुळेच. अशा प्रकारची माझी रांगोळी आणि तुळशीचं माझं डेकोरेशन हे झालेलं आहे.
तर आम्ही सर्वजण आता तुळशीचा विवाह लावण्यासाठी आता तयार झालेले आहोत. पाहू शकता तुम्ही, आस्था, श्रावणी आणि आई सर्वजण आम्ही आता तयार झालेले आहोत. सर्व काही आमच्या लग्नाची पूर्ण तयारी झालेली आहे. तर मी तुम्हा सर्वांना पण तुळशीच्या लग्नासाठी आमंत्रित करते. चला मग तुम्ही पण या आमच्या ह्या विवाह सोहळ्यामध्ये, तुम्ही पण आमच्या ह्या विवाह सोहळ्यामध्ये सामील व्हा.
आणि यानंतर आम्ही सर्वजण रेडी झालो. रेडी होऊन बाहेर तर आम्ही सर्व काही तयारी करून ठेवलेली होती तुळशीच्या लग्नाची. बाहेर येऊन आधी मग मी तुळशीला हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं. सुरुवातीला पाणी वाहिलं तुळशीला, हळदी कुंकू वाहिलं. आधी कलश स्थापन केला खाली तुळशीच्या समोर. फुलं, अक्षता, जे जे काही काही सामान असतं तुळशीचं, आवळा असतं, चिंच, बोरं, पुन्हा त्यांचा तो काही संसार असतो तो सगळा आम्ही ठेवला. आणि यानंतर माझी तुळशीची आता इथे आरती चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
आणि आस्था बघा कशी करते, तिची मैत्रिणी आली, तिच्या मैत्रिणीला बोलवली आहे तिनं. आणि गल्लीमधल्याही काही बायकांना मी सांगितलं होतं. बरेच जणांनी त्यांच्या त्यांच्या घरी लग्न लावल्यामुळं ते काही जास्त काही बायका येऊ शकल्या नाही त्या घरी, पण ज्या ज्या काही होत्या ना त्या बायकांना मी बोलवलं होतं लग्नासाठी. ही माझी ताई आहे, ताई पण आली होती तिच्या घरचं लग्न लावून इथं. आणि मग तिलाही मी हळदी कुंकू लावून ताईलाही प्रसाद दिला. मी कॉलनीतल्या बायका आल्या होत्या त्यांना हळदी कुंकू लावून मी प्रसाद दिला. आणि असे काही फोटो मी सर्वांसोबत काढले. बाहेर आमच्या गेटच्या बाहेरचा जो पोर्च आहे ना तिथं आम्ही असं थोडं कार्यक्रमाला वगैरे बसत असतो, तिथं फोटोशूट करत असतो आम्ही. ताई आणि मी आम्ही दोघींनी मिळून झाड उडवले.
आणि आत्ताच आमचा तुलसी विवाह संपन्न झाला, पूर्ण झाला. आमची ताईसुद्धा आली आहे लग्नाला, तिच्या घरचं तुळशीचं लग्न लावून तिनं इथं आली आहे. असे सगळे आले ना की खूप छान वाटतात. अशा पद्धतीने आमचा विवाह पार पडलेला आहे. तर आमचा तुलसी विवाह तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
इथं कसं लावायलीस तू का लय?
भेटूया परत आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये.
श्री स्वामी समर्थ.